अशा प्रकारे कांद्याची पात आपल्याला हाही पायाने मोडावी लागते. त्यानंतर 4-5 दिवसांनी कांदे आपल्याला काढण्याला सुरुवात करता येते, जेणेकरून आपला काढणीच्या वेळेस चांगल्या प्रकारचा फायदा असतो. हे बघा, कांदे पूर्ण आपल्याला पात मोडलेले दिसून येत आहे. मित्र हो, मी कांद्याचे पूर्ण व्हिडिओ आत्तापर्यंत अपलोड केलेले आहेत. हाच व्हिडिओ आता कांद्याचा शेवटचाच असेल. बघा, उभा कांदा आणि आडवा कांदा असा याच्यामधला फरक असतो. चक्क आपल्याला उभे कांदे हे पायाने पात आडवी करावी लागेल, त्याच वेळेस आपल्याला कांदा काढण्याला मदत होईल.
कीटकनाशक औषध हे हरभऱ्यावरती आज
अशा प्रकारे कांद्याची काढणी करताना आपल्याला खूप मदत होते, म्हणून कांद्याची पात ही आपल्याला मोडावी लागते. बघून घ्या, कांदा काढणी वेळेस असे हे आपल्याला काम करावे लागते. तुम्ही बघत आहोत कांद्याची पात हे कसे आपल्याला मोडावे लागते. हा व्हिडिओ.
अशा प्रकारे ही कांद्याची पात आपल्याला आडवी करावी लागते. हे पात आहे आपल्याला उभ्या ह्याच्यामध्ये दिसून येत आहे. कांदा हा काढण्याच्या वेळेस पूर्णपणे आपल्याला लाल झालेला दिसून येतो व नंतर आपल्याला असा कांदा काढावा लागतो. पात आडवी करून आपल्याला कमीत कमी 7 ते 8 दिवस थांबावे लागेल, मग कांदा काढायला आपल्याला सुरुवात करावी लागेल. तर आपल्याला कांदे काही निर्जीव झालेले हे दिसून येतात. निर्जीव झालेले कांदे हे अशा प्रकारे ऑटोमॅटिक पातीमधून मोडलेले दिसतात. त्यानंतर आपल्याला हळूहळू कांदा हा काढणीच्या अवस्थेत आलेला दिसतो, म्हणून कांद्याची पात ही आपल्याला पायाने आडवी करावी लागते. नंतर आडवी करून 5-6 दिवसानंतर आपल्याला कांदा हा काढणीला सुरुवात करावा लागतो. कांद्याचा हा शेवटचाच व्हिडिओ असण्याची आपली शक्यता आहे, कारण आता कांदा हा काढून आपल्याला पोते भरावे लागतात. खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला कांदा हा झालेला दिसत आहे, तुम्ही पाहू शकता. सरासरी पाव किलोचा एक कांदा आहे, ते आपण या व्हिडिओमध्ये बघत आहोत. बघा, हा शेतकरी कांदे हे पात मोडलेले दिसत आहेत. या कांद्याचे पाणी बंद करून सरासरी 20 दिवस झालेले आहेत. काढणीच्या पुढे हे कांद्याचं पाणी बंद करावे लागते, जेणेकरून कांद्याचा कलर हा आपल्याला लाल झालेला दिसतो.
पाणी बंद केल्यामुळे आपल्याला रानाला हा भेगा पडलेला दिसून येत आहेत. पूर्ण कांदा आपल्याला मोठ्या प्रमाणात झालेला दिसून येत आहे. पूर्ण कांदा निर्जीव झालेला आहे. काढणीच्या वेळेस हा कांदा आपल्याला अशा अवस्थेमध्ये झालेला दिसत असतो. बघा, कांदा हा पूर्ण काढणीला आलेला आहे. अशा प्रकारात आपल्याला आडवा झालेला कांदा दिसतो. नमस्कार, मी Pandurang kolage माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करत आहो. मी आज तुम्हाला काढणीच्या वेळेस कांदा आलेला याची पात कसे मोडतात हे दाखवत आहो. तुम्ही पाहू शकता, कांदा हा काढणीच्या वेळेस आल्यावर कांद्याची पात ही आपल्याला अशा प्रकारे मोडावी लागते. त्यामुळे कांदा हा लवकर काढणीच्या वेळेस आलेला असतो, त्यामुळे असे करावे लागते. तुम्ही बघा, पायाने पात हे कसे मोडत आहे आपण पाहू शकता.